वलांडीत अनुसयादेवी सोनकावडे महाविद्यालयात बारावी बोर्ड परीक्षेचा भौतिकशास्त्राचा पेपर सुरळीत झाला. प्रतिनिधी आणि संपादक अजित सौदागर. वलांडी, तालुका देवणी येथील बारावी बोर्ड परीक्षेला सुरुवात झाली असून आज दिनांक सतरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी या बारावी बोर्ड परीक्षेचा विज्ञान शाखेच्या भौतिकशास्त्र विषयाच्या परीक्षेला महसूल प्रशासनाच्या, पोलीस प्रशासनाच्या चोख बंदोबस्तात होत असलेल्या परीक्षेला कॉपीमुक्तीचा ध्यास जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर घुगे यांनी प्रत्येक परीक्षा केंद्राला सी सी टी व्ही कॅमेऱ्याच्या नजरेत घेण्याचे आदेश दिले. त्यामुळे विज्ञान शाखेच्या विद्यार्थ्यांना वैद्यकीय आणि अभियांत्रिकी करणाऱ्या विद्यार्थ्यांच्या ग्रुप टक्केवारीला आळा बसला आहे. याबाबत सविस्तर वृत्त असे की वलांडी येथील अनुसयादेवी सोनकवडे महाविद्यालयात इयत्ता बारावी बोर्ड परीक्षा केंद्र असून या केंद्रात श्री व्यंकटेश विद्यालय, प्रियदर्शनी उच्च माध्यमिक विद्यालय आणि अनुसयादेवी सोनकवडे विद्यालय इत्यादी विद्यालयातील तीनशे पंधरा विद्यार्थ्यांनी दिनांक सतरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी विज्ञान शाखेच्या भौतिकशास्त्राचा पेपर दिले. या केंद्रावर बैठे पथक म्हणून कोठारी पी एन आणि भालके साहेब हे चोख बैठे पथक म्हणून काम पाहिले, तर भरारी पथकात जयपाल कांबळे, मुरुड आणि लांडगे यांनी या केंद्रावर भेटी दिली. यावेळी याच केंद्रावर चोख पोलीस बंदोबस्त असल्याने कुठलाही गैरप्रकार दिसून आला नाही. या केंद्रासाठी केंद्रचालक म्हणून सूर्यवंशी जी आर यांनी काम पाहिले. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी विस्तार न्यूजला पाहत रहा. बातम्या देण्यासाठी विस्तार न्यूज पाहत रहा. धन्यवाद.